काय मशाल या वेळेला पेटलीच पाहिजे कारण या वेळेला जर का नाही पेटली तर मग तुमच्या डोक्यावरती वाढवणचा वरवंटा पेटल्याशिवाय राहणार नाही मलाही प्रामाणिकपणे सांगा वाढवण हवे की नकोय अरे गेल्या वेळेस पण मी बोललो होतो हे मी बोललो पण तुम्ही कोणी चिंते दाखवली मी तुम्हाला मुद्दाहून वचन द्यायला आलोय थोडस धावत पळत आलोय कारण सूर्यास्ताच्या आत मला परत मुंबईला मुंबईच्या सभेसाठी जायचंय गेलो होतो पुढे करायला ठीक आहे तुम्हाला एकूण सगळ्या मतदारसंघाची परिस्थिती व्हायची तुम्ही कस गेल्या वेळेला पालघर आपण जिंकलो होतो पैसनने पण चांगली आघाडी दिली मतदान केलं हे सगळं बरोबर आहे पालघर मध्ये विशेषतः ज्या एका घराण्याचा मान आदर मी ठेवला होता चिंतामणरावांचं घर श्रीनिवासला आपण निवडून गेलं श्रीनिवास तिकडे गेला आणि आता श्रीनिवासचा वापर करून कसा फेकल्या तो बघा हीच त्यांची वृत्ती आहे वापरा आणि फेका आता सुद्धा इकडे कितीतरी मोठ्या संख्येने महिला आलेत तुम्हाला खरंच मनापासून धन्यवाद देतोय कारण अनेक जणांच्या मनामध्ये भागूक आहे की लाडकी बहीण पंधराशे दिले म्हणजे तुम्ही त्याला मत दिली दिली का पंधराशे मध्ये घर चालतंय आणि मग मी तुम्हाला विचारतो की बोईसर आहे पालघर आहे सुविधांचा अभाव आहे हे तर दर महिनेच निवडणुकीतलं वाक्य आहे कुठल्याही व्यासपीठावरती महाराष्ट्रात जा आणि एकच बोला की इकडे शाळा आहे का नाही हॉस्पिटल आहे का नाही कॉलेज आहे का नाही रोजगार आहे का नाही रस्ते चांगलेत का नाही आणि टाळ्या मिनिटातच कारण सगळीकडे हीच परिस्थिती आहे काल मी ठाणे जिल्ह्यात म्हणजे गद्दाराच्या जिल्ह्यात फिरत होतो तिकडे सोड एवढे म्हंटल सरकारच गसके खाते आता तेवीस तारखेला शेवटचा घचका देणार की गेले तुम्हाला वचन द्यायला आलोय की महिलांना नुसते पंधराशे रुपये नाही तर मान सन्मान आदर सुरक्षा आणि बरोबर तीन हजार रुपये हे आपलं महाविकास आघाडीचं सरकार देणार अशी मुलं आहेत की त्यांना शिकायचं आहे पण पैसे अभावी शिकू शकत नाही त्यांच्यासाठी सुद्धा आपलं महाविकास आघाडीच सरकार आल्यानंतर जसं मुलींना शिक्षण फ्री आहे तसंच मी माझ्या महाराष्ट्रात जन्मलेल्या मुलांना सुद्धा शिक्षण मोफत दिल्याशिवाय आणणार बाकी ही दोन गोष्टी आहेतच दोन जी बंदर आहेत वाडूण आणि मोरबे हे जर का तुम्हाला खरोखर नको असेल तर या वेळेला मला दोन्ही आमदार आपले निवडून द्या सरकार आणल्यानंतर मी बघतो कोणाची हिंमत आहे तुमच्या वाडवणला हात लावायची पण नुसतं नुसतं आंदोलन करून नाही चालणार आंदोलन करून शिवसेना तर आंदोलन करायला कधी तयार असते पण अधिकार हातामध्ये पाहिजे जसं लोकसभा निवडणुकीच्या वेळेला मी आलो होतो आणि मी तुम्हाला वचन दिलं होतं निकाल लागल्यानंतर मला असं वाटलं की अरे मी एकटाच बोलतोय पण इथल्या लोकांना पाहिजे की काय बंद त्याच्यानंतर मग मिलिंद वैद्य आहेत आणखीन तिथल्या काही लोकांचे फोन आले की साहेब आम्हाला आमची तर चूक कळले या वेळेला आम्ही चुकणार नाही किती पैसे आम्हाला दिले तरी सुद्धा आम्हाला आमचं आयुष्य उद्ध्वस्त करायचं नाही अजिबात नाही कारण मध्ये मध्ये ज्या काही बातम्या येत आहेत की गुजरात कोर्ट कोणाच्या हातात आहे कदानी तिकडे ड्रग सापडत आहेत मग इकडे बंधन झाल्यानंतर ते तिकडे ड्रग्ज येतील हा सगळा परिसर आपले आयुष्य मुलाबाळांचे आयुष्य हे संपूर्ण अंधारात फेकून देतील ते आणि हे बरे टिकून दिराव पैसा कामून जातील कुठे आपल्याला कळला पण नाही आज धोका फक्त वाढवण बंद आला नाहीये संपूर्ण महाराष्ट्राच्या किनारपट्टीला पट्टीला आहे मुंबईचे दोन धरून ते सात जिल्हे किनारपट्टीवर हो आहेत या सगळ्या किनारपट्टीचा कोळीवाड्यांचा आणि हे क्लस्टरच्या माध्यमातून विकास करायला बघताय क्लस्टर म्हणजे काय जसं झोपडपट्टी विकास आपण करतो की सगळ्यांनी एकत्र करून उंच बिल्डिंग बांधून त्याने द्यायचं लक्षात टाकून की बाकीच्या जागेवरती बिल्डर त्यांचे टॉवर उभारून मशा मग कोळीवाड्याने माझं जे काही अस्तित्व आहे कोळीवाड्यांची जी काय ओळख आहे ती पुसून टाकण्यासाठी या महाराष्ट्र प्रवाहांना आपण मत देणार आहोत आपलं सरकार आल्यानंतर पहिल्या प्रथम मी तो जो काय त्यांचा आदेश काढलेला आहे तो तो खाडून फेकून देणार आहे फाडून फेकून देणार आहे <laughs> माझ्या कोळीवाड्याचं अस्तित्व आहे माझ्या कोळी बांधवांचं समाजाचं जे अस्तित्व आहे ते मी यांना आदांनीला पुसूला देणार आदिवासींच अस्तित्व आहे अगदी आपले आदिवासी म्हटल्यानंतर तर काकांचा उल्लेख हा केलाच पाहिजे त्यांची आठवण काढल्याशिवाय तो विषयच पूर्ण होत का नाही पण आदिवासींचं अस्तित्व संपवायचं कोळ्यांचं संपवून टाकायचं आणि जणू काही सूमी की जे काय मुंबई सगळ सगळं हे आगानीला देऊन टाकायचं मी मुख्यमंत्री होतो किंवा जवाहरलाल होतो या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या आणि माझ्या मनामध्ये पालघरसाठी नक्की काहीतरी विकासाचा एक आराखडा आहे मला एक मी वाढवण बंदर होऊ नाही देणार अजिबात देणार नाही जर तुमची ना असेल तर कोणी किती मोठा आला तरी मी आपलं सरकार आल्यानंतर वाढवण बंदर आणि मोरबे बंदर होऊन देणार नाही म्हणजे नाही पण याचा अर्थ असा नाही की जे मोदी आणि शाह सांगतायत की उद्धव ठाकरे विकासाच्या विरुद्ध आहेत विकासाच्या विरुद्ध नाही मी सत्यानाशाच्या विरुद्ध आहे विनाशाच्या विरुद्ध आहे विनाशा विर� मला माझ्या पालघरचा विकास करून पाहिजे आणि पालघर हा खरंच सुंदर जिल्हा आहे पालघर जिल्ह्यामध्ये किनारपट्टा आहे जिकडे माझे कोळी आहे तिकडे छान पर्यटन येऊ शकतं जवाहर सारखं ठिकाण आहे तिकडे हिल स्टेशन होऊ शकतं म्हणजे इकडे बंदर करण्यापेक्षा चांगली एखादी जागा बघून आपण एअरपोर्ट का नाही करायचं विमानतळ करू आपण इकडे येथील उद्योग येतील उद्योजक येतील पर्यटक येतील चांगल्या सुविधा येतील चांगली कॉलेज येतील चांगल्या शाळा येतील जे काय सगळ्यांचं चाललेलं आहे मी आज येताना पेपर मध्ये वाचलं आणि भयानक आहे पंकजा मोंडे बोलल्यात एका सभेमध्ये कि भाजपचं का काम म्हणेल भारी असतं महाराष्ट्रामध्ये साधारणतः नव्वद हजार बूथ आहेत आणि त्या नव्वद हजार बूथ वरती विशेषतः पालघरचा परिसर आहे पालघर बोईसर आणि पूर्ण किनारपट्टी जवाहर विवार सगळीकडे तिकडे गुजरात मधून भाजपची लोक येऊन बसलेत आपल्यावरती म्हणजे तुमच्यावरती लक्ष ठेवा ना गुजरात मधून येते रिसॉर्ट मध्ये दिवसामध्ये दहा पंधरा वेळा बॅग चेक केले आता सुद्धा उतरली होती किर पण हे गुजरात मध्ये जे काही लोक आले ती ते काय शेव ढोकळा बिगडा काय घेऊन आले फाफड घेऊन आले तपासलं त्यांच्या बॅगा रात्री अपरात्री जातात कुठे रात्री अपरात्री तिथे फिरतात कुठे कोणाच्या बैठका घेतात काय वाटप करताय त्यांना विचारल्यानंतर मग याना विचारलं पेपरमध्ये मध्ये वाचलं ते म्हणाले आमच्याकडे अशी काय तक्रारच आली नाही मग माझी काय तक्रार आली होती काय तुमच्याकडे उद्धव ठाकरेची बॅग तपासा आहे म्हणून माझ्या बॅगात तपासता मग नाटक करायला तर ढोंग करताय अमित शहाची पण बॅग तपासली मोदींची अजून तपासलीच नाही आणि तपासण्याची गरज नाही कारण मोदींच्या बॅगेत मिळणार काय नुसत्या खापा पंधरा लाख रुपये देणार अच्छे आण दोन कोटी लोकांना रोजगार देणार या सगळ्या थापा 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 नुसत्याच थापा आणि थापा त्या थापांसाठी बॅग उघडण्याची गरज नाही त्यांच्या भाषणामधन त्यांच्या थापांच्या वापर दिसतात संपूर्णपणे महाराष्ट्र निवडणुकीच्या वेळेला तुम्ही गुजरातची माणसं आणून तुमच्या नियंत्रणाखाली घेऊन बघत असाल तेव्हा मराठी माणसाने आपल्या ह्याच्या भूमिपुत्र मेला की काय काय म्हणून आपण लाचारी करायची काय म्हणून आपण दादागिरी सहन करायची कोल्हापूरच्या सुद्धा त्यांनी मला काहीतरी आव्हान दिले महाडिक का तर त्यांनी त्यांच्या सभेत सांगितलं की ज्या महिला आल्या त्यांचे फोटो काढून ठेवा आणि महिलांना सांगितलं की तुम्ही पैसे आमच्याकडून घ्यायचे आणि जायचं महाविकास आघाडीकडे हे नाही चालणार आह पंधराशे रुपये तुम्ही काय तुमच्या वडिलांकडनं घेऊन देत हे माझ्या जनतेचे आहेत तुमच्या हक्काचे आहेत आणि मालिकला मी प्रत्येक सभेमध्ये इशारा देतोय तुमच्या समोर परत देतोय की इकडे बघ किती मोठ्या संख्येने माझ्या भगिनी आलेल्या तू यांचा फोटो काढायचा प्रयत्न कर बघ त्याच तुला कशा करतील तुडवतील त्या पण त्या पलीकडे जाऊन सांगतो की माझ्या एका जरी भगिनीच्या केसरा धक्का लागला तर मुन्ना तुझा हात मी उठून फेकून घ्यायचा राहणार नाही आपल्याला बरीच कामं करायची आहेत मी जसं तुम्हाला सांगितलं की मुलांना मोफत शिक्षण देणार आहे महिलांना दे तीन हजार रुपये आपण देणार आहोत अशा अंगणवाडी सेविकांचं मानधन वाढवणार आहोत तसच पंचवीस लाखापर्यंत कॅशलेस मेडिकल सेवा देणार आहोत पैशाशिवाय आमचा भाव नाही शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्यात आहोतच शेतकऱ्यांना हमखास भाव देणार हमी भाव देणार आहोत दोन गोष्टी करायच्या पण एकदा तुम्ही सगळ्यांनी मला एकदा जोर करून सांगा नाही तर मग हा विषय सोडून द्या कारण ही निवडणूक प्रश्न तर का ही निवडणूक जर का आपण हरलो आणि राज्यामध्ये आपलं सरकार आलं नाही तर मग मात्र वाढवण असेल मोरबे असेल तुमच्यावरती लादल म्हणून समजा आणि तुमची तयारी असेल तुम्ही सांगा आम्हाला वाढवण हवं आहे तुम्ही सांगा आम्हाला मोरवे आहे मला काही म्हणायचं नाही मी लढतोय हे तुमच्यासाठी लढतोय मला काही फरक पडत नाहीये आगामी माझे कोण लागत नाही माझे तुम्ही लागतात कारण या कठीण काळात सुद्धा तुम्ही सोबत राहिलेला आणि <प्राँगा> म्हणून एकदाच मला की तुम्हाला ही घरं हवी की नको आहे नको असेल तर हा कॉर करा आणि हे दृश्य टिपा ज्यांना ज्यांना वाढवण किंवा मोरवे बंद नको आहे त्यांनी सरळ आपले हात वर करावे आणि जर हवे असतील तर हात खाली करा मला काही हरकत नाहीये पण जे हात वर झालेले हे हात वीस तारखेला मशालीच बटन दाबणार आहेत काय नुसतं या मध्ये हो आणि नाही करून चालणार नाही जर हा अन्याय तुम्हाला जाळायचा असेल तर तुम्हाला या दोन्ही उमेदवारांना मशाल ती मशाल हातात घेऊन हा अन्याय जाळून टाकावा लागेल हे दादा गेले जाळून दाद टाकावी लागेल आणि हे एकदा तुम्ही जर का के केलात तर पुढची जी काही वचनं आहेत मग बंदर रद्द करण्याची जबाबदारी माझी आहे मी देतो तुम्हाला वचन तुम्हाला रोजगार देण्याची जबाबदारी दे माझी आहे तुमचा विकास करण्याची जबाबदारी माझी आहे चांगल्या सुविधा हॉस्पिटल असेल कॉलेज असेल जे जे काय आहे ते दोन आमदार जे मला सांगतील ते मी तुमच्यासाठी करण्याची जबाबदारी घेतली म्हणून समजा आणि त्याचसाठी आज जर आपली ही एक धावती भेट म्हणा पण विजयी झाल्यानंतर मात्र मी पुन्हा एकदा तुमच्या भेटीला नक्की आल्याशिवाय राहणार नाही आणि त्यावर तेव्हा मात्र तुमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मला द्या आघाडी सरकार आपलं आल्यानंतर त्या पूर्ण करून देण्याची जबाबदारी ही माझी आहे हे वचन तुम्हाला देतो आणि मुंबईच्या सभेसाठी आपली रजा घेतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र